आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नांदेड मराठा आरक्षणाचे आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील हे सोमवारी नांदेडात आले होते. त्यांची रात्री 11:45 वाजता चांदोजी पावडे मंगल कार्यालयात जाहीर सभा घेण्यात आली. या सभेला पोलिसांनी परवानगी नाकारली होती. तसेच रात्री उशिरापर्यंत ध्वनिक्षेपकाचा वापर करण्यात आल्याने या प्रकरणात मनोज जरांगे पाटील आणि आयोजक श्याम वडजे यांच्या विरोधात भाग्यनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मनोज जरांगे हे सोमवारी रात्री नांदेडात आले होते. महादेव पिंपळगाव येथे एका लग्न समारंभाला उपस्थितीनंतर रात्री 11:30 वाजता ते चांदोजी पावडे मंगल कार्यालयात आले. या ठिकाणी हजारो मराठा समाज बांधव उपस्थित होते. त्यांच्या आगमनावेळी मंगल कार्यालयाबाहेर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्यानंतर जरांगे पाटील यांनी मराठा समाज बांधवांशी संवाद साधला. ही सभा 12:30 वाजता संपली. यावेळी भाग्यनगरच्या पोलिसांनी तिथे धाव घेऊन सभेच्या परवानगीबाबत चौकशी केली असता परवानगी नसल्याचे पुढे आले. त्यामुळे विनापरवानगी सभा घेणे, जिल्हाधिकाऱ्यांच्या जमाव बंदीच्या आदेशाचे उल्लंघन तसेच रात्री उशिरापर्यंत ध्वनिक्षेपकाचा वापर केल्याच्या कलमाखाली मनोज जरांगे पाटील आणि श्याम वडजे यांच्या विरोधात भाग्यनगर पोलिसांनी गुन्हा नोंद केला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नांदेड.